श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे सोळा मे दोन हजार चोवीसला गुरुवारी आहे सीता नवमी आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही काही पदार्थ हे बनवायचे नाहीत, नाहीतर याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि घरामध्ये दारिद्र्य, गरिबी येत असते आणि म्हणूनच आपल्याला काही भाज्या या आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत आणि घरामध्ये बनवायच्या सुद्धा नाहीत. तसेच सीता नवमीच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळा मे गुरुवारी आहे सीता नवमी. ज्याप्रमाणे आपण रामनवमी साजरी करत असतो त्याप्रमाणेच सीता नवमी ही जी आहे तर ती वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीची तिथी असते आणि सीता नवमी जी आहे तर या दिवशी आपण राम आणि सीता तर या दोघांचीही पूजा करायची असते. या दोघांचीही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, कष्ट आहेत तर ते दूर होत असतात. आता आपण ही पूजा कशी करायची तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते आणि यानंतर आपण पाहणार आहोत की घरामध्ये आपण कोणत्या भाज्या खाऊ नयेत. तर बघा, एका पाटावरती तुम्हाला लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि यानंतर त्या पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. त्या पाटावरती सर्वप्रथम एका बाजूला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला आसन द्यायचं आहे. एका प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला राम आणि सीतेची पूजा करायची आहे. यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करू शकता. गणपतीची मूर्ती असेल तर ती या पाटावरती मांडा किंवा जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गणपतीची ऑलरेडी पूजा केलेली असेल तर मग तुम्ही इकडे गणपतीची परत पूजा करण्याची गरज नाही. यानंतर रामसीतेचा जो फोटो असेल तर तो तुम्हाला त्या पाटावरती मांडायचा आहे. या फोटोला तुम्हाला रामाला चंदन आणि सीतामातेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. तसेच सीतामातेला लाल रंगाची फुले आणि रामांना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. तुम्हाला जर लाल किंवा पिवळ्या रंगाची फुले मिळाली नाहीत तर ज्या रंगाची फुले तुम्हाला मिळतील तर ती तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे. फोटोला तुम्ही हारसुद्धा घालू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही आरती करू शकता किंवा पाच वेळेला दिव्याने ओवाळायचं आहे आपल्याला या फोटोला. आणि शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही सुंटवडा किंवा खीर किंवा फळांचा नैवेद्य दाखवू शकता, एखादा गोडाचा पदार्थ, गोडाची मिठाई आणि काहीच शक्य झाले नाही तर तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. माता सीता जी आहे तर ती रामाशी जोडलेली आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी रामरक्षेचे पठण हे सुद्धा आपल्याला करायचे आहे. आता या दिवशी आपण अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या घरामध्ये आपल्याला करायच्या नाहीत, तर प्रामुख्याने येतं ते म्हणजे मांसाहार. बघा, ज्या काही ठराविक तिथी असतात, पौर्णिमा, अमावस्या किंवा गुरुवारसारखे जे दिवस आहेत तर अशा दिवशी आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या वर्ज्य करायच्या आहेत किंवा काही महत्त्वाचे सण असतील जसं की गुढीपाडवा, अक्षय तृतीया, तर अशा दिवशीसुद्धा आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नसतात आणि त्या त्या तिथीनुसार ते जे नियम आहेत तर ते बनलेले असतात. तर या दिवशी आपल्याला मांसाहार जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार असेल, मद्यपान असेल तर हे आपल्याला घरामध्ये आणायचं सुद्धा नाही, मांसाहाराला हातसुद्धा लावायचा नाही आणि घरामध्ये करायचंही नाही आणि खायचंसुद्धा नाही. यानंतर आहे ते म्हणजे तामसिक अन्नपदार्थ आणि यामध्ये येतं ते म्हणजे कांदा लसूण. जेव्हा आपण तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करत असतो तर त्यावेळेला आपला जो क्रोध आहे, उत्तेजनता आहे तर यामध्ये वाढ होत असते आणि अशा ठराविक तिथींना आपले मन हे शांत असावे, त्यामुळे आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहेत, कांदा असेल, लसूण असेल तर या गोष्टींचं सेवनसुद्धा करायचं नाही. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भाज्या जमिनीखाली येतात जसं की बीट असेल, मुळा असेल, रताळी, गाजर किंवा बटाटा, तर ह्या जमिनीखाली येणाऱ्या भाज्यांचं सेवनसुद्धा सीतानवमीच्या दिवशी वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला या सीतानवमीच्या दिवशी जमिनीखाली ज्या ज्या भाज्या येतात तर त्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत. आता शेंगदाणेसुद्धा जमिनीखाली येतात, परंतु शेंगदाणे तुम्ही खाऊ शकता, पण ज्या फक्त भाज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला टाळायच्या आहेत. कारण अशा भाज्या जर आपण या दिवशी खाल्ल्या तर माता सीता जी आहे तर ती नाराज होते आणि आपल्याला याचे दोष लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या ठराविक भाज्या खाणे टाळायचे आहे. तर बघा, मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, जमिनीखाली ज्या भाज्या येतात तर याचं सेवन करायचं नाही आणि तामसिक अन्नपदार्थांनी यामध्ये प्रामुख्याने म्हणजे आपल्याला कांदा लसूण जे आहे तर याचा वापर जेवणामध्ये करायचा नाही. आणि यानंतर आहे ते म्हणजे उडदाची डाळ आणि मोहरीचे तेल, तर याचासुद्धा या दिवशी वापर करायचा नाही. आता मग या दिवशी आपण काय करावे, तर सीतानवमीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे. प्रत्येकाला हे शक्य नसते, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. तसेच राम आणि सीतेची पूजा करावी. या दिवशी यथाशक्ती दानधर्म करावा. तुम्ही अन्नदान करू शकता किंवा गरजूंना ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत तर त्या दान म्हणून देऊ शकता. या दिवशी पशुपक्ष्यांना खायला द्या, गाईला, कुत्र्याला या दिवशी आपल्याला चपाती खायला घालायची आहे. तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या काही भाज्या आहेत तर त्याचं सेवन या दिवशी करू नये. तसेच या दिवशी नखे कापणे, केस कापणे किंवा दाढी करणे तर या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. पशुपक्ष्यांना या दिवशी हानी पोचवू नये. तसे तर इतर वेळेलासुद्धा आपल्याला पशुपक्ष्यांना हानी पोचवायची नाही, परंतु सीतानवमीलासुद्धा आपल्याला पशुपक्ष्यांना, प्राण्यांना त्रास होईल तर असे वागू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, अपशब्द बोलू नये, कोणावरतीही रागावू नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सीतानवमीच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे जे वस्त्र आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी मात्र आपल्याला प्रामुख्याने पाळायच्या आहेत आणि तरच आपल्याला या दिवसाचे किंवा या पूजेचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तुम्ही या दिवशी राम मंदिरामध्ये जाऊ शकता, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही यथाशक्ती दानधर्म करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही दान म्हणून दक्षिणा देऊ शकता किंवा तेथे जे लोक आहेत तर त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता. मग तुम्ही तेथे एखादी मिठाई किंवा लाडू तर असे वाटपसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी जमतील तेवढ्या चांगल्या गोष्टी या दिवशी करायच्या आहेत आणि ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या मात्र आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत.